आजच्या कार्यक्रमातून आम्हाला पक्षाची पुनर्बांधणी करून पक्ष कसा मजबूत करायचा, बिलोली तालुक्यामध्ये अगोदर चांगल्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत होता, त्या पद्धतीनं आता कसा पक्ष हा उभा राहील, आम्ही ग्रामीण भागात सर्वापर्यंत पोहोचणार आहोत. प्रत्येक शहरामध्ये आमची शाखा झाली पाहिजे, प्रत्येक शहरामध्ये आमची युवकाची शाखा, महिलाची शाखा, सर्व शाखा झाल्या पाहिजेत आणि ह्या शाखेच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार समाजामध्ये पोहोचवण्याचं काम करणार आहोत. पहिल्यांदा आम्हाला समाजामध्ये पोहोचायचं आहे, घरोघर जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार समजून द्यायचा आहे, हे काम आम्हाला करायचं आहे.
पहिले तालुका अध्यक्ष म्हणून सुभाष गायकवाड साहेबांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली होती. त्यांनी 2 टर्म जिल्हा परिषदची निवडणूक यशस्वी पद्धतीनं त्या ठिकाणी जिंकली. समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांचं काम केलेलं असल्यामुळं त्यांना बिलोली तालुक्यातील गावागावातील कार्यकर्त्याविषयी माहिती असल्यामुळं जिल्हा अध्यक्ष आदरणीय भोसीकर साहेबांनी पुन्हा त्यांची तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. निश्चितच भविष्यामध्ये आदरणीय गायकवाड साहेब त्या ठिकाणी पूर्वीचं वैभव राष्ट्रवादीला त्या ठिकाणी मिळवून देतील अशी मला अपेक्षा आहे.